नमस्कार, मी Pranali Dhumal जोग म्हणजे सन मराठी वाहिनीवरील Aadishakti या मालिकेतील भद्रा. मला माहिती आहे की मला कोणी ओळखलं नसेल, पण हो, मी भद्रा आहे. <laughs> आणि सन मराठीचं हे पहिलं वर्ष आहे ते अ, गणेश उत्सव साजरे करतात आणि ह्या गणेश उत्सवामध्ये मी परफॉर्म करते. खूप जास्त एक्सायटेड आहे मी. खूप वर्षांनी मी ॲज अन अभिनेत्री म्हणून मी डान्स परफॉर्म करणार आहे. तर खरंच खूप अ, उत्सुकता आहे की अ, सगळं कसं होणार आहे आणि खूप छान अरेंज केले सन मराठीने अ, हा सगळा कार्यक्रम. सो मजा येणार आहे तुम्हालाही पाहायला आणि मला डान्स करायला सुद्धा.
नक्कीच प्रणाली, पहिले तर स्वागत आहे Star Media Marathi. बऱ्याच महिन्यानंतर आपण आज भेटतोय आणि निमित्त आहे गणपती गणेशोत्सव.
होय.
सो पहिले तर तुला अं, म्हणजे मालिका तर दमदार चालू आहे, अं, तुझं कॅरेक्टर सुद्धा प्रेक्षकांना आवडतोय, negative असेल तरी.
Yes, thank you so much. <laughs>
सो काय सांगशील, आता गणेशोत्सव आपण शूट करतोय तर तुझ्या आठवणीतला गणप गणेशोत्सव किंवा गणपतीची काही आठवण?
अ, गणेश उत्सवाची आठवण म्हणजे ऑफकोर्स म्हणजे प्रत्येक लहान मुलाचा आवडता अ, देव म्हणजे गणपती बाप्पा. अ, माझ्या आठवणी म्हणजे मला हे सांगायला आवडेल की अ, माझे बाबाच नवसाचे, म्हणजे माझ्या आजीनं नवस केला होता म्हणून माझे बाबा अ, आ, जन्माला आले. मग माझ्या आजीने तो गणपती ठेवला होता. सो तेव्हापासून आमच्या घरात गणपतीची अ, भक्ती हा खूप मोठा विषय आहे आमच्याकडे. आम्ही अ, नंतर बाबा जसं आम्ही अ- अगदीच छोटे छोटे होतो तर आम्हाला सकाळी चार वाजता उठून बाबा आम्हाला काकड आरतीसाठी अ, गणपतीच्या देवळात अ, न्यायचे आणि तेव्हापासून ते आत्तापर्यंत माहीत नाही कुठलंही संकट असो, कुठलंही हॅपी मुमेंट असो, गणपतीचं नाव माझ्या तोंडी नेहमी असतं. सो तो माझा मित्र आहे, तो माझा सखा आहे, तो माझा तो माझी आई आहे, बाप आहे, सगळं सगळं काही तो माझा आहे. सो एक खूप वेगळं बॉन्डिंग आहे माझं गणपतीसोबत.
शाळेमध्ये असताना आपल्याला सुट्टी तर मिळायची गणपतीची, पण अ, काही वेगवेगळे टास्कसुद्धा किंवा क्राफ्ट्स रिलेटेड काहीतरी आपल्याला करायला द्यायचे. सो तू किती त्याच्यामध्ये माहीर होतीस, अ, सगळं याच्यामध्ये प्रो होतीस का?
बिलकुल होते, बिलकुल होते. कारण का मला ह्या सगळ्या गोष्टींची आवड खूप आहे. कारण का माझे बाबांना चित्र चित्रकला आणि ह्या सगळ्या गोष्टींची फार आवड होती. तर अ, तसंही माझ्या घरामध्ये तसं माहोल होतं. सो मला किती येतं हा भाग वेगळा, पण मी सगळ्या गोष्टींमध्ये पार्टिसिपेट करायची. मग मला आठवतं की अ, व- लहान असताना मातीपासनं गणपतीच्या मूर्ती वगैरे आम्हाला बनवण्याची आमची अ, कार्यानुभव असा एक विषय असायचा, त्यात आम्हाला ते बनवायला असायचं. सो मी डेफिनेटली त्यात पार्टिसिपेट करायची.
नक्कीच. हा प्रश्न यासाठी विचारला कारण तुला आता एक गणपती रंगवायचा आहे आणि बाजूला एक मेसेज लिहायचा आहे किंवा तुझी विश लिहायची की तुला काय अ, बाप्पाला सांगायचं आहे.
येस, नक्की.
सो रेडी आहेस त्यासाठी?
<laughs> येस.
स्टार्ट करूया.
मोठा टास्क आहे खरं तर माझ्यासाठी. कमळ. अरे आधीच कलर आहे त्यात.
बरं, आम्हाला कळलंय की यावर्षी अ, घरी बाप्पा विराजमान होणार आहेत.
येस, मला असं वाटतं की आपलंच सगळ्यात पहिलं बोलणं झालं होतं स्टार मीडियासोबत की मला मी जशी मुंबईमध्ये आले तशी मी खूप मिस करते ह्या सगळ्या गोष्टी आणि स्पेशली गणपती, गणेशोत्सव मी खूप मिस करते.
सो
तर मी तुम्हाला म्हटलं होतं लास्ट टाइम की मी गणपती घरी आणणार, तर हो, यावेळेस मी घरी गणपती आणते आणि प्लीज सगळ्यांनी प्रसाद खायला माझ्या घरी या. <laughs>
बरं अ, प्रणाली, तू सांगितलं होतास की बाबा वगैरे मूर्ती बनवायचे घडवायचे. यावेळी तुझ्या घरची गणपतीची मूर्ती तू स्वतः बनवणार आहेस की असं काही तुला वेळ मिळणार आहे का?
सॉरी, मला खरंच खूप आवडलं असतं मूर्ती वगैरे घडवायला, पण शूटिंग्स आणि बाकीच्या गोष्टींमध्ये इतका सगळा वेळ जातो, सो त्याच्यामुळे अ, खरंच हे शक्य नाही आहे. पण बाहेरनं मूर्ती आणून तिची भक्तिभावाने अगदी मी पूजा नक्कीच करेन. <laughs> खूप महिन्यांनी हे सगळं रंगरंगोटीचं काम करते मी.
शाळेची आठवण आली.
<laughs> अगदीच. येस,
सो रेडी आहे?
ये रेडी झाले.
प्रेक्षकांना दाखव.
हा, मी हा रंगवलेला गणपती आणि अ, ही माझी विश, माझी खरंच ही मनापासून विश आहे की माझी आई आणि माझी सासूआई ह्या दोघीही आया मला माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या आहेत. अ, दोघी अगदी वयाच्या खूप अ, वेगळ्या पडावावर आहेत आत्ता. तर माझं एवढंच म्हणणं आहे की हे गणपती बाप्पा कायम दोघींच्या सोबत राहा, त्यांना कायम आनंदी ठेव.
त्यांचं आयुष्य अगदी जे काही आहे ते फुलून जाऊ दे तुझ्या आशीर्वादाने आणि तुझं लक्ष कायम त्या दोघींवर असू देत, इतकंच माझं म्हणणं आहे.
नक्कीच प्रणाली, बाप्पा तुझी विश पूर्ण करेलच. नक्कीच. खूप सुंदर बाप्पा रंगवलेला आहेस. अ, अ, अशीच आवड रणजितला सुद्धा आहे का? तो किती हेल्प करतो तुला?
आ रणजितला चित्र वगैरे रंगवायची अजिबात आवड मला नाही वाटत आहे. हा, मी जे करते त्याचं कौतुक तो मात्र नक्की करतो, <laughs> चित्र वगैरे रंगवणं अजिबात नाही. <laughs>
ओके, बरं. अ, यावर्षी म्हणजे आता तू तर विश तर लिहिलीस, अजून कुठली विश जी स्वतःसाठी मागावीशी वाटते की बाप्पा ती पूर्ण करेल?
अं, माझ्यासाठी जर काय मागायचं असेल ना तर मी हेच म्हणेन की अं, रणजितने ना आता खूप अ, पार केलंय, तो आता खूप मोठा झालाय, अ, म्हणजे त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये खूप त्यांनी नाव कमवलंय. तर त्याची एक माझ्याकडनं इच्छा आहे की प्रणाली, तूही खूप चांगलं काम कर, खूप मोठी हो आणि अ, सगळ्या लोकांकडनं वाहवा मिळव. तर अ, मी रणजितची ही इच्छा अ, नक्कीच पूर्ण करेन आणि त्याचं स्वप्न पूर्ण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
नक्कीच. अ, प्रणाली, गणपती म्हटलं की पहिलं सगळ्यात अगोदर काय डोळ्यासमोर येतं?
गणपती डोळ्यासमोर आला की मला खूप सारी गाणी आठवतात <laughs> गणपतीची आणि वेड्यासारखं नाचावंसं वाटतं इतकं. आणि गणपती म्हणजे उकडीचे मोदक, ऑफकोर्स सगळ्यांचं फेवरेट आहे उकडीचे मोदक, कारण का तो पदार्थ करणं इतकं कठीण आहे की तो नेहमी आपल्या घरात नाही होत, पण गणपती मात्र घरात आले की तो अगदी मोदक <laughs> घरात बनतोच बनतो. मला खायला घालायला नक्कीच आवडतं, मला <laughs> बनवायला नक्कीच आवडतं, पण तो मला येत नाही, अजिबात येत नाही. म्हणजे मी बाकीचे सगळे पदार्थ करेन पण हा मोदक एकमेव असा <laughs> विषय मला नाही येत. माझा लाडू बनतो तो पूर्ण, मला नाही येत. मला एक किस्सा आठवतो, माझ्या एका मैत्रिणीच्या घरी गेले होते मी, प्रिया म्हणून तिचं नाव आहे, माझ्या मित्राची बायको आहे सौरभची. तर तिने तिच्या माहेरी मला नेलं होतं रत्नागिरीला, आणि रत्नागिरी च्या लोकांचे गणपती म्हणजे खूप भारी असतात, खूप भारी असतात. तर तिच्या आईने मला पीठ मळायला दिलं होतं गणपती मोदकाच्या ह्याच्यासाठी. तर त्यांनी त्यांना विचारलं कसं करायचं आहे, ते म्हणाले की थोडं थोडंसं तेल घे आणि मळत राहा. मला काय माहीत, मी आपलं भसाभस तेल ओतत गेलं आणि त्याचं पीठ मळत गेले आणि ते इतकं घाणेरडं बनलं होतं आणि ते सगळे modak, I am so sorry काकी, मी आज तुम्हाला सॉरी म्हणते, पण ते सगळे मोदक फेल गेले होते, म्हणजे सगळे फुटत होते, म्हणजे जसे ते उकडत ठेवले ते सगळे वाया गेले. I am so sorry Priya. मी हा रंगवलेला गणपती तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माझी ही जी विश आहे ती विश खरंच माझी मनापासून आहे, तर तुम्ही माझ्यासोबत कायम आहात आणि असेच पुढेही राहा, इतकीच माझी इच्छा आहे.
नक्कीच प्रेक्षक तुझ्यासोबत आहेतच. इंटरव्ह्यूचा सुरू शेवट आपण गाण्यापासूनच करणार आहोत, कारण गाण्याशिवाय तुझा इंटरव्ह्यू अपूर्णच आहे आमचा. सो गणपतीचं एखादं गाणं होऊन जाऊ दे.
अरे बापरे, माझा आवाज थोडासा बसलाय कारण का मला इतकी सर्दी झाली आहे, माझा कान बंद झालाय. मी नक्कीच प्रयत्न करते.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहरांच्या घातल्यात माळा, ताशांचा आवाज तरररे झाला न गणपती माझा नाचत आला, ताशांचा आवाज तरररे झाला न गणपती माझा नाचत आला. Thank you so much आणि अ, तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.